नमस्कार मंडळी, महानगरपालिकेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. भाजप नेते आणि मुख्यमंत्री devendrafadnavis हे एका दिवसाला तीन तीन सभा घेत आहेत. या व्यतिरिक्त मीडियाला मुलाखत देत आहेत, युट्यूबर्सना मुलाखत देत आहेत, हे वेगळंच. त्याचप्रमाणे शिंदे देखील मोठ्या प्रमाणात सभा घेत आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांना भेटत आहेत, तेही मीडिया युट्यूबर्सना मुलाखत देत आहेत. ठाकरे बंधू त्यांच्या सवयीनुसार अद्याप तरी कुठेही सभा घेत नाहीयेत, मुंबईच्या बाहेरही पडत नाहीत, पण त्यांचे पत्रकार मात्र सातत्याने ठाकरे बंधूंना टीव्हीवर दाखवत आहेत. या सगळ्या रणधुमाळीमध्ये एक प्रश्न तुम्हाला पडला असेल, कारण तो प्रश्न मलाही पडलेला आहे, आणि तो प्रश्न असा की सुप्रिया सुळे कुठे गेल्या? सुप्रियाताई या सक्रिय असतात, राजकारणातही सक्रिय असतात, सभा घेतात, समारंभांना हजेरी लावतात. इतकंच नाही मित्रांनो, तर मीडियावर देखील आपल्याला त्या सातत्याने दिसतात. मग कोणावर टीका असेल किंवा काही माहिती द्यायची असेल, हे सगळं सुप्रियाताई करत असतात, सातत्याने करत असतात. पण राज्यात महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि सुप्रियाताई हळूहळू गायब होऊ लागल्या. आता तर उमेदवारी अर्ज देखील भरून झालेले आहेत, उमेदवारांनी आपल्या प्रचाराला सुरुवातही केलेली आहे आणि त्या सगळ्या रणधुमाळीमध्ये आपल्याला अपेक्षा होती की सुप्रियाताई देखील आपल्याला सभा समारंभांमध्ये किंवा मीडियामध्ये दिसतील, पण अचानक सुप्रियाताई गायब झालेल्या आहेत. कधी कधी काय होतं मित्रांनो की पाऊस जोरात पडतो आणि असा जोरात पाऊस आल्यावर निसर्गातल्या अनेक गोष्टी गायब गायब होतात. नेहमी किलबिलाट करणारे पक्षी हे अचानक दिसेनासे होतात आणि त्यावेळेस आपल्याला चुकचुकल्यासारखं वाटतं की नाही, तसंच काहीसं आपलं सगळ्यांचं झालेलं आहे. कारण सुप्रियाताई दिसत नाही आहेत मित्रांनो. राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गट एक हाती जर सध्या कोण हाताळत असेल तर अर्थातच त्या सुप्रियाताई आहेत. त्यांच्या सपोर्टिंगला रोहित पवार असतातच, जितेंद्र आव्हाड असतात, अगदी शरद पवारही त्यांना वेळ मिळेल, त्यांच्या प्रकृतीला सहन होईल अशा प्रकारे कुठे ना कुठेतरी सक्रिय असतातच.
आणि अशी ही सगळी सक्रिय मंडळी निवडणुकांच्या काळात तर दुपटीने सक्रिय होणं आवश्यक असतं आणि अशा वेळेस सुप्रियाताई दिसत नाही म्हटल्यावर हे नेमकं का आणि कशामुळे अचानक सुप्रियाताई कुठे गेल्या असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. मागच्या काही दिवसांपासून सुप्रियाताईंनी निवडणुकीबाबत नाही पण निवडणुकीच्या अनुषंगाने काही जी वक्तव्य केली ती वक्तव्य सुप्रियाताई यांचं गायब होणं हा प्रश्न अधिकच गहन करतोय. सुप्रियाताई यांनी त्या अर्थातच इंडिया आघाडीत आहेत, पण संसदेत भाषण करताना त्यांनी स्पष्टपणे सांगून टाकलं की माझी म्हणजे मी स्वतः ईव्हीएम मशीनवर निवडून आली आहे आणि त्यामुळे ईव्हीएम वर शंका घेणं योग्य नाही. आता खरं म्हणजे सुप्रियाताई यांचं हे वक्तव्य हे इंडिया आघाडीच्या एकंदरीत ध्येय धोरणांच्या विरोधातलं वक्तव्य आणि त्यामुळे सुप्रियाताई संपूर्ण देशभराच्या मीडियावर छाट झाल्या. त्यांचा फोटो झळकला, त्यांचं वक्तव्य झळकलं, देशभर त्यांच्या वक्तव्याने एकच कळवळ मारली. कारण एका बाजूला राहुल गांधी आणि इंडिया आघाडीतले सगळे पक्ष दिवसभर कधीही कुठेही या ईव्हीएमला दोष देत असताना सुप्रियाताई यांनी सांगून टाकलं की मी त्यामुळेच निवडून आली आहे आणि तिथे अनेकांच्या मनातली पाल चुकचुकली मित्रांनो. कारण अचानक सुप्रियांनी हे वक्तव्य का केलं आणि तसं काही प्रयोजनही नव्हतं. हे वक्तव्य जरी त्यांच्या मनाला पटलेलं असलं तरी ते त्या लपवू शकल्या असत्या, पण त्यांनी ते लपवलं नाही. म्हणजे पवार घराण्यातली एखादी व्यक्ती एखादं वक्तव्य लपवत नाही याला खूप महत्व असतं मित्रांनो, कारण लपून राजकारण खेळणं हेच पवार घराण्याचं एक वैशिष्ट्य आहे. आणि सुप्रियाताई तर इंडिया आघाडीला न पटणारी भूमिका उघड्यावर घेऊन ती मांडतात, इथे आश्चर्याची गोष्ट होती मित्रांनो. त्यानंतर गौतम अदानी जे अर्थातच व्यावसायिक आहेत, बिझनेसमॅन आहेत आणि एकंदरीत इंडिया आघाडीतला प्रमुख पक्ष काँग्रेस आणि इतरही पक्ष म्हणजे अगदी उबाठा सेना हा छोटासा पक्ष देखील इंडिया आघाडीतला, हे सातत्याने अंबानी अदानी यांच्यावर टीका करत असतात, सातत्याने त्यांना दूषणं देत असतात. तो त्यांच्या राजकारणाचा एक भाग झालेला आहे. आणि असे अदानी हे बारामतीला जातात, तिथे त्यांचं पवार घराण्याकडून मोठं स्वागत होतं. इथपर्यंत ठीक आहे, कारण गौतम अदानी आणि sharadpawar यांचे संबंध तसे लपून राहिलेले नाही आहेत आणि पवारांनी देखील ते कधी लपवण्याचा प्रयत्नही केला नाही. sharadpawarांनी अदानींबाबत आपली भूमिका काही लपवलेली नाहीये. आता हे सगळं सगळ्यांना माहिती आहे. sharadpawar इंडिया आघाडीमध्ये आहेत, पण sharadpawar हे अदानींबाबत कधीही काही बोललेले नाही. इथपर्यंत सगळं ठीक होतं, पण सुप्रियाताईंनी अदानी आपले भाऊ आहेत, म्हणजे आपल्याला भावासारखे आहेत आणि अनेक वेळा ते आपल्यावर रागे देखील भरतात, इथपर्यंत सांगून टाकलं. हे सगळं होत होतं की घडवलं जात होतं, इथे मात्र प्रत्येकाच्या मनामध्ये एक शंका होती आणि आजही ती शंका आहे मित्रांनो. एका बाजूला अशी बातमी आली की अजितदादांनी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला विचारलं की आम्ही sharadpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत युती आघाडी केली तर तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? तर भाजपचं शीर्ष नेतृत्व अर्थातच amitshah यांनी सांगितलं तर तुमचा प्रश्न आहे, तुम्ही कोणाबरोबर युती आघाडी करता याच्यावर काही युतीचं महायुतीचं भवितव्य अवलंबून नाही आहे, अशी बातमी आली होती. आणि त्यानंतर आघाडी करण्याबाबत ajitpawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि sharadpawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात चर्चा देखील झाली, ती चर्चा फिसकटली. मुद्दा असा आहे की ही सगळी पार्श्वभूमी असताना नेमकी सुप्रियाताईंची भूमिका काय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. sharadpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते अर्थातच sharadpawar आहेत, पण सुप्रियाताई या भविष्यातल्या नेते आहेत आणि हे कोणीही नाकारू शकत नाही. आणि त्यामुळे ज्या वेळेस अशा सुप्रियाताई या इलेक्शनच्या या कॅम्पेनमध्ये रणधुमाळीमध्ये अचानक गायब होतात त्यावेळेस प्रत्येकाला हा प्रश्न पडणं स्वाभाविक असतं. अर्थात काही लोक म्हणतात की सुप्रियाताई ह्या केंद्रात मंत्री होणार आहेत, जे काही लोक कशाला प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं की सुप्रियाताई हे या केंद्रात मंत्री होणार, sharadpawar एनडीएत जाणार. आता ते जाणार नाही जाणार, सुप्रिया मंत्री होणार हा पुढचा प्रश्न. पण सुप्रियाताईंचा अचानक गायब होण्यामागे हे सगळे प्रसंग काही पार्श्वभूमी निर्माण करतात का? निश्चित. आणि त्यामुळेच सुप्रियाताई आज सक्रिय का नाहीत, त्या गेल्या कुठे, असा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे.
पण म्हणतात ना, पवारांचं राजकारण असतं ते, आणि पवारांचं राजकारण अनेक वेळा पवारांनाच कळत नाही, ही पुढची गोष्ट. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.